नमस्ते.
आम्ही समर्थ विद्यालय कुडका रोड येथील इयत्ता आठवीच्या विद्यार्थिनी आहोत. माझे नाव आहे तनुजा महेश जाधव. आम्ही विकसित भारत अंतर्गत आत्मनिर्भर भारत याचं एक मॉडेल तयार केलं आहे आणि त्याचे नाव आहे प्रदूषणमुक्त सातत्यपूर्ण मिळणारी फ्री ऊर्जा.
नमस्ते, माझे नाव आहे ज्ञानेश्वरी मारुती पेठे. मी इयत्ता आठवी वर्गात शिकते. सर, जेव्हा आम्ही घरी जातो तेव्हा सातत्याने विजेचा लपंडाव सुरू असतो. त्यामुळे विजेवर होणारी कामे आमची होत नाहीत. जसे की वडिलांना मोबाईल चार्ज करता येत नाही, टीव्हीही पाहता येत नाही. तसेच मला व माझ्या भावाला अभ्यासही करता येत नाही आणि माझ्या आईला स्वयंपाकघरात होणारे कामही करता येत नाहीत.
सर, हे उपकरण करत असताना आम्ही पारंपरिक स्रोत जसे की पेट्रोल, डिझेल, कोळसा यांचा वापर केला नाही. तसेच अपारंपरिक स्रोत जसे की ऊन, वारा, पाणी यांचाही वापर केला नाही. पारंपरिक स्रोत जसे की पेट्रोल, कोळसा, डिझेल यांचा वापर केला नाही, कारण हे मानवाला व पर्यावरणाला खूप धोकादायक आहे. तसेच अपारंपरिक स्रोत जसे की ऊन, वारा, पाणी यांना यांची मर्यादा आहे, म्हणून आम्ही यांचा वापर केला नाही. जसे की ऊन दिवसभर असते आणि रात्री नाही आणि हे उपकरण आपण फक्त दिवसात चालवू शकलो असतो, रात्री नाही. त्यामुळे आपल्या उपकरणामध्ये अडथळा आला असता. त्यामुळे आम्ही अपारंपरिक स्रोतांचाही वापर केला.
सर, हे उपकरण बनवताना आम्ही टाकाऊ वस्तूतील स्प्रिंग, टायर आणि डायनामाचा वापर केला आहे. हे उपकरण अशा प्रकारे चालतं. हे चक्र फिरवल्यानंतर या डायनामामध्ये गतिज ऊर्जा निर्माण होऊन गतिज ऊर्जेचे रूपांतर विद्युत ऊर्जेत होते. धन्यवाद.
धन्यवाद.